हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये नाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आलेली आहे आज ऊस लावायला. कालचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, त्यामध्ये आम्ही ऊस वगैरे पूर्ण आथरून ठेवलेला. तर आज तो लावायला आलेला आहे पाण्यामध्ये. तर आता लाईट गेलेली आहे. तर इथे आहे विहीर. विहिरीला बघा हाताने पाणी घेईन एवढं ओझळणीने एवढं पाणी आलेलं आहे, कारण कॅनेलला पाणी आल्यामुळे मग इथं इकडं बाजूला वडा आहे, वड्याने पाणी तळ्यात जातं. की झाडं झुडपं आहे वड्यामुळंच आहे, कारण तळं वगैरे आहे मोठं. तिथं गुरांसाठी कडवाळ केलेला आहे. तो वरती गवत आहे, गवताच्या खालच्याच वावरामध्ये आम्ही गुरांसाठी ऊस लावित आहे. तर इथं पूर्ण असं ते यांचं चाललेलं आहे मका पेरायचं काम. तर लाईट गेलेली आहे आता, त्यामुळे मोटर चालू करायला आलेली आहे. तर लाईटच आली नाही जाऊनसुद्धा. तिथं विहिरीला कसं पाणी येत आहे ते दाखवते तुम्हाला मी. तर इथं बघू शकता विहिरीला तर पाणी आलं आहे, त्यामुळे असं गढूळ झालेलं आहे, हिरवं काळं काळं पाणी छान. तर इथं बघू शकता कसं वड्याला पाणी आलेलं आहे, त्याचं कसं पाणी येत आहे. विहीर काय बांधकाम वगैरे केलेलं नाही, इथं बघू शकता. तर अशी आहे विहीर. पूर्ण उन्हाळा आमची मोटर 4 तास काय महिना चालत होती. आता बऱ्याच ठिकाणी गावामध्ये पाऊस नाही, पाणी पण नाही, प्यायलासुद्धा मार्च महिन्यापासून टँकर चाललेलं असतात, पण आम्हाला पाण्याची कधीच कमतरता येत नाही. त्यामुळे ते सगळीकडं असं हिरवंगार असतं, त्यामुळे आम्हाला पाणी आहे, कामाला पण सुट्टी नाही. उन्हाळा पानकाळा असं म्हणते माझी आजी म्हणायची, उन्हाळा पानकाळा काम असतं, पाणी जिथं असतं तिथं. तर त्यामुळे मग आता ऊस लावायला आलेले आहे. तर लाईट गेलेली आहे. तर ही आहे आमची विहीर. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला गावामध्ये पाणी आहे का, पाऊस आहे का, नक्की कमेंट करून सांगा. तर हे आहे ऊसाचं रान. तर एवढं फक्त 5-6 सऱ्या <clears throat> लावून झालेली आहे. एवढासा ऊस लावायचा राहिलेला आहे. लाईटच गेली, जेवढी सरी भरण तेवढंच मी दाबीत असते वल्ल्यात. तर आता एक सरी भरलेली आहे, म्हणलं दुसरी भरण ही दाबो असतो तो पण, त्याच्यामुळे मोटर चालू करायला गेले होते, पण काय लाईट गेली, आलीच नाही. आता ही वल्ली सरी तेवढी दाबून घेते. तर असा ऊस पसरून घेतलेला आहे एक एक टिपरं, तर ते घ्यायचं असं आतरायचं. तर अशा पद्धतीने मी फर्स्ट टाईम लावित आहे. त्याच्यावरती असा पाय द्यायचा आणि हे पूर्ण मातीत गेलं पाहिजे ना असं पूर्ण. आता ओल्लं नाही त्यामुळे मग जात नाही, भिजलं पण नाही एवढं लहान. जिथं मऊ असेल तिथं असं पटकन असं जातं पाय दिल्यावरती असं. तर हे सावकाश करावं लागतं, तोंडावर पडायची भीती असते. चिखलानी तोंड भरं नाही तर तोंड फुटन. तर चला मी आता ही पूर्ण सरी लावून घेते अशा पद्धतीने. लाईट इथे काय बघते, एवढ्या लावायच्या आहे. आता वाजले 1, सकाळी 11 वाजता आलेलो आहे, त्यामुळे लावून झाले पाहिजे आज, नाही तर ऊस वाळून जाईन उन्हाने.
सिद्धी बघा मला डब्बा घेऊन आलेली आहे जेवायला. पाणी आणायला गेलेली आहे ती. ती आलेली आहे तिच्या पप्पा बरोबर. पप्पा येते घरी. छान असं गरम गरम बेसन आणलेलं आहे. मस्त असं कांदा चपाती आणलेली आहे, भाकर. तर इथं भिजलं नाही म्हणून तीनच सऱ्या राहिल्यात. पाणी चाललंय त्याला. शेतात जेवायला खूप भारी वाटतं सावलीमध्ये. आज आभाळ आहे, एवढं ऊन नाही तसं म्हणायला गेलं तर. आमची लाडूबाई आली नाही. ऊस कुठं आहे? कुठं आहे ऊस म्हण ग? तुला प्रश्न पडलाय ऊसच नाही खायला. तर ऊस हा पूर्ण हातरलेला आहे मी इकडे. ऊस कुठे आहे? तू कशाला आली? हे लाडू, तू कशाला आली?
मम्मा, वेल कुठे आपली?
तू तिकडं विहीर आहे, तू सरळ जा. त्या कागद ते गमेल आहे ना, गमेल ते बोरी बसून बघ विहीर. नाही दिसली? बघ बरं आहे का काय, का हरवली विहीर? शेतात आलं का पहिलं त्यांना विहीर लागती बघायला. आहे का? चल इकडे ये. हा, कुठं मोटर चालू करायला काय? तशीच गेले. तुला जेवायचे का? काय खाल्लं तू? पोहे खाल्लं का? मज्जा आहे मग तुमची.
मम्मा, आती गेली तू.
तर सगळा ऊस लावून झालेला आहे. इथे बघू शकता मोटर वगैरे सगळं बंद केलेलं आहे. इथे बघू शकता कोकिळा कसं कुहू कुहू करीत आहे. वारं सुटलेलं आहे ना, आता ऊन पडलेलं आहे. तर माझं काम झालं, ऊन पडलं. चला इथेच व्हिडिओ एंड करते, आता घरी जायचं आहे. तर बाय बाय, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.